नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झालं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला नाहीये, कारण आमच्यात गौरी गणपती असतात, तर गौरीचं डेकोरेशन करायचं, फराळाचं बनवायचं, तर तुम्हाला तर माहीतच आहे गौरीची किती कामं असतात. तर ह्या सर्व कामांमुळे वेळच भेटला नाही. तर इथून पुढे मी रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला माझ्याकडनं कोणते व्हिडिओ बघायला आवडतील हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आज आपल्याला बनवायची आहे डिझाईन, तर डिझाईन कशी बनवायची हे शिकण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत जावा. तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर मधली डिझाईन कशी बनवली आहे हे तुम्हाला समजणार नाही, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर मैत्रिणींनो, मी इथे बॅक कट करून घेतलेला आहे आणि हा साडीतला कपडा काढून घेतलाय, तर ते वापरून आपल्याला डिझाईन बनवायची आहे. तर पाहू शकता अस्तर पण मी कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे ब्लाऊजची पूर्ण उंची आहे 13 इंच आणि 1 इंच शिलाईसाठी घेतलेला आहे. शोल्डर आहे 5.5 इंच, गळा रुंदी घेतली आहे 2.5 इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे 9.5 इंच. तर पाहू शकता इथे मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड केलाय. तर याच्यावरती आपल्याला डायरेक्ट गळ्याची रुंदी आणि उंची टाकायची आहे. तर पहा 9.5 इंच उंची आहे आणि रुंदी आहे 2.5 इंच आणि इथे आपल्याला असा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता आता इथे आपल्याला गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पहा, तर इथे द्यायचा आहे मटका गळ्याचा आकार. तर पाहू शकता या पद्धतीने मटका गळ्याचा आकार द्यायचा आहे. तर तुम्हाला जर पटकन मटका गळ्याचा आकार देता येत नसेल तर आपल्याला पेन्सिलनी आधी काढून घ्यायचं आहे, नंतर मग डार्क करायचं आहे. तर मी इथे दुसऱ्या बाजूने पण छापून घेतलेला आहे. तर बाहेरच्या बाजूने 1 इंच घेऊन मी असा आकार देऊन घेतलेला आहे. मटका गळाच आहे पण बाहेरचा आकार दिलाय. तर पहा या पद्धतीने आपल्याला मटका गळा आखून घ्यायचा आहे. तर आता नंतर बाहेरचा उरलेला कॅनव्हास पेपर कट करून घ्यायचा आहे. तर डिझाईन बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. कॅनव्हास पेपरवरती जो गळा आपण आखलेला आहे तो साईडला ठेवायचा आहे आणि बॅकचा मेन फॅब्रिक आणि अस्तर जोडून घ्यायचंय. इथे पहा या पद्धतीने जोडायचं आहे. बॅक जोडत असताना झोळ येऊन द्यायचा नाही, तर असं व्यवस्थितच जोडायचंय.
तर इथे पहा, बॅक जोडून झाल्याच्या नंतर जो आपण कॅनव्हास पेपरवरती गळा आखून घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि जो आपण इथे साडीतला कपडा काढलेला आहे त्याच्यावरती तो गळा असा व्यवस्थित बसतोय का ते बघायचंय आणि मध्यभागी जॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता उलट बाजून मी जॉईंट देऊन घेतलाय आणि बघा कॅनव्हास पेपर असा ठेवायचा आहे, असं बरोबर मध्यभागी ठेवायचा आहे किंवा मग याला इस्त्री करून घ्यायची, नाहीतर मग अशा पिना लावायच्यात. आणि बाहेरचा उरलेला जो जास्तीचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने मी कट केलेला आहे आणि जो आपण साईडचा कपडा सोडलेला आहे तो आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची. तर इथे पाहू शकता या पद्धतीने आपल्याला फोल्ड करायचे आणि अशी शिलाई मारायची, गळ्याचा आकार बदलून द्यायचा नाही. तर इथे फोल्ड करून घेतलेला आहे. तर पाहू शकता असं गळ्याच्या मध्यभागी असं थोडंसं कट करून घ्यायचंय. तर बघा बॅकला पण असं कट करायचंय, नाहीतर काही वेळेला एका बाजूला गळा होऊ शकतो असं या पद्धतीने नाही कट केलं तर. आणि इथे लक्ष देऊन बघा, मी अस्तरच्या बाजूने या पद्धतीने आपण गळा जो तयार केलेला आहे तो ठेवून घेतलाय आणि त्याला पिन लावून घेतली. तर पाहू शकता अस्तरच्या बाजूने ठेवला आहे. परत एकदा तुम्ही बघा की मी कसं ठेवलेलं आहे. नंतर ते आपल्याला पलटवून घ्यायचं आहे आणि जशी आपण खडूनी खून करून घेतलेली आहे त्याच्यावरनं शिलाई मारून घ्यायची. जर एका वेळेमध्ये व्यवस्थित शिलाई नाही आली तर नंतर आपल्याला डबल शिलाई मारायची. तर पहा मी असं या पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. तर आपला गळ्याचा आकार व्यवस्थितच आला पाहिजे. असं बघा इथे थोडंसं शिलाई बाहेरच्या बाजूने गेली तर मी डबल शिलाई मारून घेतली. तर या पद्धतीने आपल्याला असं शिलाई मारून तो गळा व्यवस्थित करून घ्यायचा आहे.
तर इथे बघा शिलाई मारून झालेली आहे आणि बाहेरच्या बाजूला जी शिलाई गेली होती ती मी शिलाई उसवून घेतली. आता आपल्याला मधला भाग कट करून घ्यायचा आहे. शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची. तर बघा मी असं कट करून घेतलेला आहे. असं व्यवस्थित कट करायचं आहे आणि कात्रीने थोडासा कट मारायचा आहे, म्हणजे आपला गळा व्यवस्थित पलटून घेता येतो. तर बघा आपल्याला असं हे पलटून घ्यायचंय आणि त्याच्यावरनं आपल्याला शिलाई मारायची. शिलाई मारत असताना मॅचिंगचाच धागा वापरायचा आहे. तर इथे पाहू शकता या पद्धतीने दाब शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बाहेरच्या बाजूने पण शिलाई मारायची. तर इथे बघा मेन फॅब्रिकचा कपडा घेतलेला आहे. तर 2 इंच आहे, दोन्हीही बाजूनी 2 इंच घ्यायचंय, म्हणजे चारही बाजूनी 2 इंच घ्यायचंय. तर ह्याचा आपल्याला त्रिकोण तयार करायचा आहे. इथे पहा या पद्धतीने त्रिकोण तयार करायचा आहे आणि शिलाई मारून घ्यायची. आपल्याला पूर्ण गळ्याला पुरतील एवढे त्रिकोण आपल्याला करून घ्यायचे. तर इथे बघू शकता एवढे मी त्रिकोण करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला एक एक घेऊन या पद्धतीने लावून घ्यायचे. तर जास्त पातळ पण लावायचे नाहीयेत, असं एकावर एक आलं पाहिजे एक कोपरा, असं या पद्धतीने ठेवून शिलाई मारायची. तर बघा असं एक एक लावायचं आहे. पूर्ण गळ्याला आपल्याला याच पद्धतीने लावून घ्यायचंय. तर इथे बघू शकता मी पूर्ण गळ्याला लावून घेतलेला आहे आणि जो आपण पॅच लावला आहे त्याच्या बाहेर कपडा गेलेला असा कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित कट करायचा आहे, खालचा कपडा कट होऊन द्यायचा नाही, फक्त त्रिकोण जे लावले तोच कपडा कट करायचा आहे. म्हणजे लेस लावल्याच्या नंतर त्याचे धागे वगैरे बाहेर निघत नाहीत, म्हणून आपल्याला या पद्धतीने कट करून घ्यायचंय.
त्यानंतर आपल्याला बाहेरच्या बाजूने लेस लावायची. मी इथे साडीमध्ये कॉपर कलर आहे म्हणून मी कॉपर कलरची लेस लावली आहे. तर बघू शकता या पद्धतीने लावायची. आणि लेस लावताना मेन गोष्ट म्हणजे ओढायची नाही, थोडीशी लूज ठेवायची. जर थोडी लूज ठेवली तर गळ्याला व्यवस्थित बसते आणि अशी ओढली जात नाही, म्हणून थोडीशी लूज ठेवायची. डबल शिलाई मारून घ्यायची. नेहमीप्रमाणे बॅकला टक्स मारून कमरेची पट्टी जोडून घ्यायची. तर बॅकला टक्स मारण्याची खूप सोपी पद्धत आहे. शोल्डरच्या मध्यभागी धरून असा टक्स मारून घ्यायचा आहे. आपला टक्स 1 इंचाचा असतो. तर पहा या पद्धतीने ठेवायचं आहे. 1.25 इंचाची पट्टी काढून 1.25 इंच फोल्ड करून कमरेला या पद्धतीने जोडून घ्यायची. तर कमरेला या पद्धतीने का जोडायची आहे प्रत्येक वेळी पट्टी, तर ही पट्टी जोडल्यामुळे ब्लाऊज वरती चढत नाही किंवा वरती जात नाही, म्हणून ही कमरेची पट्टी लावून घ्यायची. इथे आपला बॅकचा गळा शिवून तयार झालेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजला नॉट लावून घ्यायची. तर नॉटला लटकन कापडाचेच करणार आहे. तर बघू शकता इथे साडीतला कपडा उरलेला आहे, त्याची आता फ्रिल बनवून घ्यायची. खूप कमी वेळेमध्ये आपली ब्लाऊज डिझाईन तयार झाली आहे. तर इथे बघू शकता मी दोन्ही लटकनची फ्रिल बनवून घेतलेली आहे. आता हा जो चौकोन कपडा घेतलेला आहे त्याच्या मध्यभागी ठेवून शिलाई मारायची. त्यानंतर असं त्याच्यावरती फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून ते धागे लॉक होतील. त्यानंतर आपल्याला सलट बाजूने शिलाई मारून नंतर लटकन ची नॉट मध्ये घालून शिलाई मारायची. तर मी इथे शिलाई मारून घेतली. नंतर आपल्याला नॉट अशी ठेवून शिलाई मारायची. तर आपले दोन्ही लटकन तयार झाले आहेत. बघा खूप सुंदर दिसत आहेत. व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.